नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. सोळा मार्च रोजी नालसा नॅशनल लीगल सर्व्हिसेस कायदेविषयक मार्गदर्शनाचं शिबिर सासवडमध्ये आयोजित होत आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, मुंबई उच्च न्यायालयाचे तीन न्यायमूर्ती, जिल्हा न्यायाधीश व बारामती, दौंड, पुरंदर आणि भोर या तालुक्यातील वकील मंडळी आणि न्यायाधीश या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हा सगळा खाटाटोप कशासाठी आहे? तर हा खाटाटोप शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, मग कोणत्या योजना आहेत, लाडकी बहीण योजना असेल, स-, पंतप्रधान जन आरोग्य योजना असेल किंवा विम-, पीक विमा योजना असेल, शेतीच्या बद्दलच्या अनेक योजना आहेत, शिक्षणाबद्दलच्या योजना आहेत आणि न्यायालयाच्या बाबतीत, न्याय कोर्टाच्या बाबतीत ज्या सुविधा आहेत, लोक अदालत असेल, लिगल सेमिनार असेल, वकील ज्या ज्यांची प्र-, आर्थिक परिस्थिती बेताची आहे अशा लोकांना वकील देऊन त्यांना न्याय देण्याचं काम, अशा ज्या अनेक योजना शासनाच्या वतीने राबवण्यात येतात. या योजनेचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे अंमलबजावणी होती की नाही, या योजनेचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत जातो किंवा नाही, याचं काम या नालसाच्या माध्यमातून होणार आहे. तिथं विविध प्रकारचे स्टॉल उभे केले जाणार आहेत. त्या स्टॉलमध्ये विविध योजनांचे माहिती दिली जाणार आहे. ज्यांना हे लोक योजनेला लाभा पात्र आहेत परंतु या माहिती नसल्यामुळे त्या लाभापासून वंचित राहिले आहेत, अशा लोकांची माहिती त्या सेमिनारच्या त याच्यामध्ये घेतली जाणार आहे. त्यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे, त्यांच्याकडनं माहिती लिहून देणार आहे. यासाठी शासन ही लीगल लिटरसी किंवा ज्याला आपण जागरूकता म्हणतो, याकरता शासनाने मो-, फार मोठ्या प्रमाणात खर्च करून ह्या योजना आज आपल्या पुरंदरमध्ये आणलेली आहे. खरं म्हणजे आपलं भाग्य आहे की सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश आणि तीन उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपल्याकडे आज येत आहेत आणि सासवडकरांना ही संधी मिळाली, याचं खरं आपल्याला भाग्य समजायला पाहिजे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की ह्या अशा पद्धतीचे कार्यक्रम जे आहेत त्याची इतिहासामध्ये नोंद होणार आहे. आणि ॲडव्होकेट भारंबे साहेब, तुम्ही याचे जे अध्यक्षपद स्वीकारलं, खरोखर ह्या कार्यक्रम, असे कार्यक्रम रेअरेस्ट रेअर असतात, कधीतरी होतात आणि याची नोंद इतिहासामध्ये घेतली जाते आणि याचा प्रचार आणि प्रसार सगळीकडे होणार आहे. तेव्हा या इम्प्लिमेंटेशनचा कायदे, याच्या ज्या काही शासनाच्या सुविधा आहेत याचा फायदा जनसामान्यांना मिळतो की नाही यासाठी हा कार्यक्रमाची उपाययोजना आहे. तेव्हा या कार्यक्रमास माझ्या शुभेच्छा. आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करावा अशी मी विनंती करतो.